नमस्कार, मी पूर्वा खालगावकर. KTVच्या कोकण वार्तामध्ये आपलं स्वागत. पाहूया आजच्या ठळक घडामोडी. कोकणातील कुणबी समाजावर कोणत्याही प्रकारचा अन्याय होणार नाही, गैरसमज आणि शंका सरकारच्या माध्यमातून दूर केल्या जातील, पालकमंत्री उदय सामंत यांचं प्रतिपादन. रत्नागिरी जिल्ह्यातील पंचायत समिती सभापती पदांसाठी आरक्षण जाहीर, लवकरच राजकीय गणित रंगणार. शहरातील साळवी स्टॉप येथील अनधिकृत बांधकामावर रत्नागिरी नगर परिषदेची कारवाई, बांधकाम कोणाचं हे मात्र गुलदस्त्यात. आणि राधाकृष्ण नगर नवरात्र उत्सव मंडळाने विविध सामाजिक उपक्रम राबवून साजरं केलं मंडळाचं रौप्य महोत्सवी वर्ष. यापुढील बातम्या अल्पशा विश्रांतीनंतर.
समंदर की गोद में पला है तू, अंगड़ाई लेते ही लहरें शुरू. आज यौवन की मस्ती छोड़, ले चलता हूं तुझे एक नए मोड़. आजा तुझे मां पुकारे अब, छेड़ देते हैं बीच से कुछ शरारत हंसी. गले लगा ले उसे ए फकीर, इंतजार कर रहा है तेरा तो. चल दे देते हैं उसे फसल की खूबसूरती तो. आजा तुझे मां पुकारे अब, मीलों आगे चलना है हमें, सिर्फ फसल नहीं तेरे स्पर्श की चाह में बैठे हैं शहरों में भी कहीं. उनके मुख पे भी लानी है मुस्कान, उन्हें भी देनी है एक नई पहचान. आजा तुझे मां पुकारे अब. फिनोलेक्स पाइप्स पहुंचाए पानी को अपनी मां के पास.
आता वळूया सविस्तर वृत्तांताकडे. रत्नागिरी जिल्ह्यातील पंचायत समित्यांमध्ये सत्ता समीकरणांना नवी दिशा देणारी सभापती पदांची आरक्षण सोडत जिल्हाधिकारी कार्यालयात काढण्यात आली. जिल्ह्यातील 9 पंचायत समित्यांमध्ये 4 जागा सर्वसाधारण गटासाठी, 3 जागा सर्वसाधारण महिलांसाठी, 1 जागा नागरिकांचा मागास प्रवर्ग आणि 1 जागा नागरिकांचा मागास प्रवर्ग महिलांसाठी आरक्षित ठरल्या आहेत.
मंडणगड, संगमेश्वर आणि लांजा या पंचायत समित्यांमध्ये सर्वसाधारण महिला आरक्षण लागू झाल्यानं स्थानिक महिला नेतृत्वास संधी मिळणार आहे. तर रत्नागिरी, चिपळूण, गुहागर आणि खेड या ठिकाणी सर्वसाधारण ओपन गटासाठी आरक्षण जाहीर झाल्यानं पुरुष नेत्यांमध्ये चुरस रंगणार आहे. दापोलीत नागरिकांचा मागास प्रवर्ग तर राजापुरात मागास प्रवर्ग स्त्रीसाठी आरक्षण लागू झालं आहे. ही सोडत लागल्याबरोबरच सर्वच राजकीय पक्षात गटबाजी, चर्चासत्र आणि पुढील रणनीती आखण्याची लगबग सुरू झाली आहे. कोणत्या तालुक्यात कोणाला उमेदवारी मिळणार, कुणाचा गट मजबूत होणार आणि कुठे गटफुटीचा फटका बसणार यावर आता सर्वांचं लक्ष लागलं आहे. सभापतीपदाच्या या आरक्षणामुळे पंचायत समित्यांमध्ये सत्तेची समीकरणं नव्याने मांडली जातील आणि येत्या काही दिवसात जिल्ह्यातील राजकारणात चांगलीच रंगत दिसणार आहे. हैदराबाद गॅझेटरच्या संदर्भात निर्माण झालेला गैरसमज आणि शंका पालकमंत्री या नात्यानं मी दूर करण्याचा प्रयत्न केला असून कोकणातील कुणबी समाजावर कोणत्याही प्रकारचा अन्याय होणार नाही असं प्रतिपादन डॉक्टर उदय सामंत यांनी केलं आहे.
आज जिल्हाधिकारी कार्यालयामध्ये ओबीसी समाजाचे जे जिल्ह्यातील प्रमुख नेते आहेत या नेते मंडळींबरोबर आज एका बैठकीचं आयोजन करण्यात आलं होतं. पार्श्वभूमी होती की जो हैदराबाद गॅजेटियरच्या संदर्भामधले एक GR निघालेला आणि त्याच्याबद्दल जो संभ्रम आहे आणि त्या संभ्रमाच्या पार्श्वभूमीवर 9 तारखेला जे मुंबईमध्ये आंदोलन होतं आहे त्या संदर्भात या बैठकीचं आयोजन होतं. शासनाची या GR बाबतची भूमिका काय आहे हे जिल्ह्याचा पालकमंत्री म्हणून आणि मराठा आरक्षण समितीचा सदस्य म्हणून मी त्या सगळ्यांच्या समोर विशद केली. ज्या काही शंका होत्या त्या दूर करण्याचा प्रयत्न केला. पण या शंका दूर करत असताना शासनाच्या वतीनं ज्या काही शंका दूर करायच्या आहेत त्याच्यासाठी मुख्यमंत्री महोदयांना कोकणच्या ह्या सगळ्या भूमिपुत्रांसाठी बैठकीचं आयोजन करावं अशा पद्धतीची मी स्वतः विनंती करणार आहे. दोन्ही कमिट्यांमधले जे माजी न्यायमूर्ती आहेत किंवा सल्लागार आहेत त्यांच्याबरोबर देखील बैठकीचं आम्ही आयोजन करू. पण कुठच्याही परिस्थितीमध्ये कोकणातल्या कुणबी समाजावर अन्याय होणार नाही, त्यांचं काहीही नुकसान होणार नाही, ही भूमिका महाराष्ट्र शासनाची आहे आणि भविष्यामध्ये देखील राहणार आहे. परंतु त्यांच्या शंकांचं निरसन जर झालं नाही आणि त्यांच्या काही शंकांमध्ये तथ्य असेल तर राज्याचा मंत्री म्हणून, जिल्ह्याचा पालकमंत्री म्हणून मी त्यांना विश्वास दिलेला आहे की जोपर्यंत त्यांच्या मनातल्या शंका दूर होत नाहीत तोपर्यंत एक कार्यकर्ता म्हणून मी त्यांच्यासोबत आहे.
शेवटी सगळ्या समाज घटकांना न्याय देणं आणि समाज घटकांना जो न्याय दिलेला आहे तो कमी न होणं ही शासनाची जबाबदारी आहे. ओबीसींचं काहीही कमी होणार नाही ही भूमिका महाराष्ट्र राज्याच्या मुख्यमंत्र्यांची आणि दोन्ही उपमुख्यमंत्र्यांची आहे. तरीसुद्धा आपल्या कोकणातल्या माझ्या बांधवांमध्ये जो संभ्रम आहे तो दूर करण्याची जबाबदारी आज या बैठकीच्या निमित्तानं मी स्वतः स्वीकारलेली आहे आणि या बैठकीला मी आताच त्या सगळ्या मंडळींना निमंत्रण दिलेलं आहे.
पालकमंत्री डॉक्टर उदय सामंत रत्नागिरीत आले असता त्यांनी पत्रकारांशी वार्तालाप केला. त्यावेळी त्यांनी नगरपालिकेच्या निवडणुकींचे पडघम वाजू लागले आहेत असं सांगत सर्व निवडणुका महायुती म्हणूनच आम्ही लढविणार असंही सांगितलं.
की नगरपालिकेच्या मतदार याद्या करण्याचे आदेश जिल्हाधिकाऱ्यांना आलेले आहेत, त्याच्यामुळं असं म्हणायला हरकत नाही अंदाजानं की नगरपालिकेच्या निवडणुकीचे पडघम वाजायला सुरुवात झालेली आहेत, म्हणूनच काही मंडळी नगराध्यक्ष पदापर्यंत पोहोचलेली आहेत. ते
पण आपली साहेब तयारी पालकमंत्री म्हणून आपण
कधी पण उद्या आचारसंहिता लागली तरी तयारी.
आपली तयारी काय असेल?
रत्नागिरीच्या प्रत्येक स्थानिक स्वराज्य संस्थेवर महायुतीचा भगवा फडकलेला आपल्याला दिसणार.
रत्नागिरीतील विकास आणि खड्ड्यांबाबत पालकमंत्री डॉक्टर उदय सामंत काय म्हणाले ते आता पाहूया.
रत्नागिरीच्या विकास कामामध्ये एकच जी त्रुटी आहे ती म्हणजे खड्डे. अतिशय पाऊस जास्त पडल्यामुळे खड्डे आहेत, त्याच्यासाठी एक वेगळी टेक्नॉलॉजी आपण कालच रत्नागिरीमध्ये आणलेली आहे. आता ते मटेरियल रत्नागिरीमध्ये आलं आहे की नाही मला माहीत नाही, परंतु 100 टन नव्या प्रक्रिया करणारं खड्ड्यांवरचं मटेरियल ते आणण्याच्या सूचना मी CEOना दिल्या होत्या. जर असंच ऊन 2-3 दिवस राहिलं तर खड्डे भरण्याचं काम सुरू होईल आणि खड्डे भरता भरताच नवीन रस्त्यांची जी कामं आहेत ती देखील सुरू होऊन पुढच्या काही दिवसामध्ये रत्नागिरी खड्डेमुक्त होईल.
मनसे नेते वैभव खेडेकर यांचा भाजप प्रवेश 3 वेळा रद्द होणं हे कार्यकर्त्याचं खच्चीकरण असल्याचं मत पालकमंत्री उदय सामंत यांनी व्यक्त केलं.
ठेवलेलं आहे राज ठाकरे.
नाही, वैभव खेडेकर हे अतिशय समाजामध्ये जाऊन काम करणारे एक व्यक्तिमत्व आहे. माझ्या अतिशय जवळचे ते मित्र आहेत, पण त्यांचा 3 वेळा का पक्षप्रवेश रद्द झाला हे मला पण कळलेलं नाही. पण एक माझं मत सांगतो राजकीय, की अशा पद्धतीनं पक्षप्रवेश रद्द होणं म्हणजे एखाद्या कार्यकर्त्याचं खच्चीकरण आहे आणि ते होऊ नये हीच माझी भूमिका आहे. त्यांनी कुठच्या पक्षात जावा हा त्यांचा वैयक्तिक प्रश्न आहे, पण 3 वेळा एखाद्या कार्यकर्त्याचा पक्षप्रवेश रद्द होणं हे शेवटी त्याच्या मनाला लागत असतं.
सर, आपल्याकडे आले तर आपण पक्षप्रवेश करणार का?
आम्ही भाजपाच्या बद्दल बोललो, ते भाजपात चाललेत ना, मग त्यांच्याशी बोला, येतात काय बघा आणि मला सांगा.
नाही, शिवसेनेत आले तर झाले.
तुमच्याकडे येण्याचे संकेत नाही ना हे?
हो, मी सांगितलं तुमची त्यांची चांगली ओळख असेल त्यांच्याशी तुम्ही बोला, येणार असतील तर माझी भेट घालून द्या, मग निर्णय घेतो. असा 3 वेळा रद्द होणार नाही याची हमी देतो.
रत्नागिरी शहरातील साळवी स्टॉप येथील अनधिकृत बांधकामावर पालिकेने मंगळवारी हातोडा फिरवला.
जलतरण तलावाच्या मागच्या बाजूला पालिकेच्या जागेत बेकायदेशीर 12 गाळे आणि एक रॅम्प उभारण्यात आला होता. विशेष म्हणजे गाळे बेकायदेशीर असल्यानं त्याला विरोध करण्यासाठी कुणीही पुढे आलं नाही. त्यामुळे ते कोणाचे होते हे स्पष्ट झालेलं नाही. रत्नागिरी शहरातील साळवी स्टॉप येथे मिऱ्या नागपूर महामार्गाचं काम झाल्यामुळे तेथील अनधिकृत बांधकामं हटली होती. परंतु मार्गाच्या सीमा निश्चित झाल्यानंतर काही स्थानिकांनी पुढाऱ्यांना हाताशी धरून पुन्हा मार्गाच्या सीमेबाहेर पालिकेच्या जागेवर बेकायदेशीर गाळे उभारले. एक दोन नव्हे तर 12 गाळे असून एक रॅम्प उभारण्यात आला आहे. कोणतीही परवानगी नसताना हे बेकायदेशीर बांधकाम करण्यात आलं होतं. याबाबत पालिकेने संबंधितांना नोटिसा बजावून बेकायदेशीर बांधकाम हटवण्याच्या सूचना केल्या होत्या, परंतु संबंधितांनी त्याकडे दुर्लक्ष केलं. त्यामुळे पालिकेने पोलीस बंदोबस्त घेऊन हे बांधकाम हटवण्यासाठी मालमत्ता आणि बांधकाम विभागाच्या अधिकाऱ्यांनी धडक मोहीम आखली. हे 12 गाळे जेसीबीने जमीनदोस्त केले तर रॅम्प देखील हटवण्यात आला. मोठ्या प्रमाणात बांधकाम करून देखील कारवाई दरम्यान कोणीही पुढे आलं नाही. त्यामुळे पालिकेने या मोहिमेत सर्व अनधिकृत बांधकाम हटवलं. जिल्हा क्रीडा संकुलाचं भूमिपूजन 12 वर्षांपूर्वी पार पडलं. MIDCने 14 एकरची जागा त्यासाठी दिली. जिल्हा क्रीडा कार्यालयाने 10 कोटी 50 लाख रुपये सार्वजनिक बांधकाम विभागाला दिले. तरीही सार्वजनिक बांधकाम विभाग जिल्हा क्रीडा संकुल उभे करू शकत नाही. याबाबत पालकमंत्री डॉक्टर उदय सामंत यांनी तीव्र शब्दात नाराजी व्यक्त केली.
जिल्हा क्रीडा संकुल कार्यकारी समितीची जिल्हाधिकारी कार्यालयातील सभागृहात बैठक झाली. या बैठकीला जिल्हाधिकारी एम देवेंदर सिंग, मुख्य कार्यकारी अधिकारी वैदेही रानडे, पोलीस अधीक्षक नितीन बगाटे, प्रांताधिकारी जीवन देसाई, निवासी उपजिल्हाधिकारी चंद्रकांत सूर्यवंशी, सार्वजनिक बांधकाम विभागाचे अधीक्षक अभियंता MS Kulkarni, कार्यकारी अभियंता अमोल ओठवणेकर, जिल्हा क्रीडा अधिकारी विजय शिंदे आदी उपस्थित होते. यावेळी पालकमंत्री डॉक्टर सामंत म्हणाले की जिल्हा क्रीडा संकुलाचं काम पूर्ण करणं ही सार्वजनिक बांधकाम विभागाची जबाबदारी आहे. ठेकेदार काम करत नसेल तर काळ्या यादीत टाकावं. कोणत्याही परिस्थितीत लवकरात लवकर काम पूर्ण केलं पाहिजे. बॅडमिंटन सभागृहाच्या बाबतीत जिल्हा क्रीडा कार्यालयाने फ्लोरिंग संदर्भातील निविदा प्रक्रिया पूर्ण करावी. लांजा येथील तालुका क्रीडा संकुलाच्या जागेबाबत महसूल विभागाकडे प्रस्ताव द्यावा अशा सूचना करत पालकमंत्री डॉक्टर सामंत यांनी सर्व तालुक्यांच्या क्रीडा संकुलाबाबत आढावा घेतला. रत्नागिरी शहरानजीक असलेल्या राधाकृष्ण नगर नवरात्र उत्सव मंडळ यंदा 25वं वर्ष साजरं करत आहे. यानिमित्त मंडळातर्फे आयोजित विविध कार्यक्रमांना नागरिकांचा उदंड प्रतिसाद मिळत आहे. राधाकृष्ण नगर नवरात्र उत्सव मंडळतर्फे श्री सत्यनारायण महापूजेचं आयोजन करण्यात आलं होतं. यानिमित्त आयोजित कार्यक्रमाला ग्रुप ग्रामपंचायत शिरगावच्या सरपंच फरीदा रजा काझी आणि RK digital cable नेटवर्कचे संचालक रजा काझी यांनी उपस्थिती लावली. यावेळी मंडळातर्फे त्यांचा सत्कार करण्यात आला. यावेळी मंडळाचे पदाधिकारी, सदस्य आणि नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते.
शेवटी पुन्हा एक नजर ठळक घडामोडींवर. कोकणातील कुणबी समाजावर कोणत्याही प्रकारचा अन्याय होणार नाही, गैरसमज आणि शंका सरकारच्या माध्यमातून दूर केल्या जातील, पालकमंत्री उदय सामंत यांचं प्रतिपादन. रत्नागिरी जिल्ह्यातील पंचायत समिती सभापती पदांसाठी आरक्षण जाहीर, लवकरच राजकीय गणित रंगणार. शहरातील साळवी स्टॉप येथील अनधिकृत बांधकामावर रत्नागिरी नगर परिषदेची कारवाई, बांधकाम कोणाचं हे मात्र गुलदस्त्यात. आणि राधाकृष्ण नगर नवरात्र उत्सव मंडळाने विविध सामाजिक उपक्रम राबवून साजरं केलं मंडळाचं रौप्य महोत्सवी वर्ष. याबरोबरच आजचं बातमीपत्र संपलं. नमस्कार.